नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांड, महाराष्ट्र पेटला. संपूर्ण महाराष्ट्र मराठा समाजाकडून मूक मोर्चा. परभणीत हजारो नागरिकांचा सहभाग. मनोज जरांगेचा सरकारवर हल्लाबोल. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आज परभणीत मूक मोर्चा काढण्यात आला आणि या आंदोलनात मनोज जरांगे, ज्योती मेटे सहभागी झाले होते. बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आल्यानं मोठा आक्रोश माजला आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज परभणी शहरात मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात मराठा मोर्चाचे मनोज जरांगे, ज्योती मेटे व कुटुंबियासह हजारो नागरिक सहभागी झाले. मोर्चात नागरिकांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचा तीव्र निषेध करत न्यायाची मागणी केली. मोर्चात मनोज जरांगे पाटील यांनी आरोपीची नार्को टेस्ट करण्याची मागणी केली आहे आणि त्यांना त्यांच्या पाठीमागे कोणी लावलं यावरही तपास करावा अशी मागणी केली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आरोपींना सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना अटक करण्यात आली आहे. या दरम्यान परभणीतील सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येऊन मूक मोर्चाचे आयोजन केले होते. मोर्चामध्ये भाग घेतल्यानंतर नागरिकांनी आरोपींना कठोर शिक्षा करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. Parbhani Newsचा वृत्तांत. परभणी जिल्ह्याचे शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांनी माध्यमाशी दिलेली माहिती.
बघा, सर्वप्रथम आज या ठिकाणी संतोषदादा देशमुख यांना न्याय देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आलेल्या सर्व लोकांचं खूप आभार व्यक्त केल्यापेक्षा मला एक गर्वानं असं अभिमानानं सांगावं वाटतं की एका सामान्य कुटुंबाला न्याय देण्यासाठी, त्या कुटुंबाच्या लढ्यामध्ये सामील होण्यासाठी राजकारणामधील किती उच्च स्तराच्या व्यक्तीला विरोध करण्यासाठी आज हे लोक सर्व रस्त्यावर उतरले आहेत. बघा, अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येईल असं संतोष भाऊ देशमुख यांची मुलगी यावेळेस, त्यांची मुलगी ज्यावेळेस या ठिकाणी बोलण्याकरता उभं टाकली, मला आपल्याला वेगळं सांगायचं नाही, आपल्या मीडियाच्या कॅमेऱ्याने सर्व कैद केलं असेल. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी डबडबलं होतं. काळीज पिळून जावं एवढे, म्हणजे एवढे अवहेलना करून तिच्या मुलीच्या वडिलाला ज्यावेळेस मारहाण झाली, ज्यावेळेस त्या लेकराला कळालं, तर माझ्यापाशी शब्द नाहीत की आपण काय सांगावं आणि काय बोलावं. म्हणून एवढ्या म्हणजे चुकीच्या पद्धतीनं एवढा त्या परिवारावर अन्याय झाला आहे, संतोष भाऊला एवढ्या म्हणजे निर्घृणपणे त्यांना मारले, तर ह्या लोकांना फाशीची शिक्षा होण्यासाठी त्यांच्यावर आपण आज ऐकलं असेल की बरेचसे आमचे मान्यवर सांगत होते की मोक्याची त्यांना कारवाई झाली पाहिजे. ज्यावेळेस या कारवाया व्हायच्या असतात, आपल्याला या प्रक्रियेमध्ये, या तपासामध्ये सक्षम असे पुरावे मिळवून देण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणचा जो तपास आहे तो एकदम म्हणजे एकदम व्यवस्थित झाला पाहिजे आणि कुठल्याही पद्धतीचा त्या ठिकाणी दबाव त्या परिवारावर आला नाही पाहिजे, त्या प्रशासनावर दबाव आला नाही पाहिजे. त्यासाठी आम्ही परभणी जिल्ह्यामधील सर्व परभणीकर आज त्या परिवारासोबत उभं टाकलो आहोत आणि सर्व महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील तालुक्यातील सर्वांना माझी विनंती आहे, आपण सर्वांनी जर आवाज उचलला तर नक्कीच त्या परिवाराला न्याय मिळेल आणि त्या परिवाराला अन्याय कधीही होणार नाही, तपासामध्ये कधीही काही गोलझाळ होणार नाही, एवढं मी अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी सर्व आलेल्या सर्व समुदायाचं मी या ठिकाणी माझ्या वतीने खूप आणि समितीच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. ते घरी न्यायसाठी.
आजच्या परभणी येथील संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या झाली आणि त्या हत्येचा योग्य तपास लावण्यासाठी आणि समाज, सर्व समाज 18 पगड जाती या गुंड लोकांच्या विरोधात एक होऊन आज कोणत्याही जातपात न मानता या समाजासाठी आपण सर्व एक संतोष देशमुखच्या पाठीमागं आणि बीड जिल्ह्यामधली चाललेली यांची दादागिरी मोडून काढण्यासाठी आपण सर्व एक समाज म्हणून इथे एक आलेलो आहोत. मी जालना जिल्ह्यातून आलेलो आहे या परभणीमध्ये. आमचा जालन्याचा मोर्चा 10 तारखेला आहे. जर शासनाने देवेंद्रजीला माझी विनंती आहे, अजितदादाला माझी विनंती आहे, जसे संदीप क्षीरसागर आणि सगळ्या मराठ्याच्या आमदाराला मी एक विनंती आहे साधा कार्यकर्ता म्हणून की एक तुम्ही एक सध्या पक्ष सोडून एक जात म्हणून समाज म्हणून तुम्ही समाजाच्या सोबत राहा. संदीप क्षीरसागर असतील, धस साहेब असतील, जे जे आमच्या या हत्येचा निषेध करण्यासाठी ज्या पद्धतीने उभं राहिलेत त्यांचा मी अभिनंदन करतो संदीप भैयाचं. आणि मुंडे साहेब, धनंजय मुंडे असतील, मला नाव कोणाचं कराड फिराड कोणाचं अशा हलकट लोकांचे नाव घ्यायचे नाही. आपण फक्त समाजाला न्याय कसा मिळवून देईल आणि खऱ्याला न्याय. आम्ही कोणतीही जातपात मानित नाहीत. आम्ही जालन्याहून आज इथं परभणीला आलो. आमच्या एक मनातून चळवळीचं इथं एक रक्त आहे. आणि जर शासनाने याच्यात जर एखादा आरोपी जर निष्पाप सुटला तर माझ्यासारखे 65 वर्षाचे म्हातारे सुद्धा नक्षलवादी होतील. त्याच्यात पहिला नक्षलवादी मी होईल जालना जिल्ह्यातून, मी तुम्हाला जाहीर सांगतो. जर याचा योग्य निकाल लावला पाहिजे. आम्ही पक्ष नाही, आम्हाला कोणताच पक्ष नाही, आमचा माणुसकी हाच धर्म आहे. अहो इतकी हत्या, अहो मी सांगतो संभाजी महाराजाची हत्या सुद्धा एवढी निर्दयी केली नाही त्या मुघलाईनी, त्याच्यापेक्षा बेकार येते. आणि याचा जर तुम्हाला जर सांभाळ करायचा असला तर अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब तुम्ही असतील, तुम्ही लवकरात लवकर याचा फास्टॅग कोर्टामध्ये काम करून या सगळ्या आरोपीला, आम्हाला नाव कोणाचंच घ्यायचं नाही, सगळ्या आरोपीला लवकरात लवकर शिक्षा द्यावी एवढीच विनंती मी करतो.
हां.
परभणी जिल्ह्यातील मराठा क्रांती मोर्चा आणि तसेच सर्व समाज बांधवाच्या वतीनं भव्य मोर्चा का निघाला ह्याचं विश्लेषण करणं महत्त्वाचं आहे.
अग्रवाल जरा खाऊ द्या ना, पाणी प्यायला अग्रवाल
आपल्या इथे परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही बीड जिल्ह्यात चौकट फिरून सगळ्याला निमंत्रण देऊन आलतो.
हो, तुमची घ्यायची ना.
मराठा क्रांती मोर्चाचे आपले सुभाष जावळे साहेब, व्यंकटराव भाऊ शिंदे असतात आणि इतर सगळे देशमुख मंडळी आम्ही सगळ्यांनी मिळून मोर्चाचं नियोजन केलं असून त्या मोर्चा त्यांना न्याय मिळण्यामुळं आम्ही मोर्चा काढलेला होता आणि त्यांना न्याय मिळण्यासाठी आमचे सुरेश धस साहेब बीड जिल्ह्याचे एक बुलंद आवाज यांनी उचलून धरलं.
हे Parbhani news Lord Buddha, Parbhani news हे 9890 1426
प्रकाशदादा सोळंके, आपले संदीप भैया क्षीरसागर आणि नरेंद्र
98 Dilip Bankar, Parbhani news, Parbhani news करा.
भाऊ यांनी आणि राजेश विटेकर इतर आणि सर्व खासदारांनी यांनी उचलून धरल्यामुळं आम्हाला उभा मिळत आहे आणि आम्हाला खरंच न्याय मिळेल असं मुख्यमंत्र्यांना आम्हाला सहकार्य करावं. आणि तसेच आपल्या दामिनीताई, अंजली दमानियाताई त्यांनीसुद्धा आम्हाला खूप सहकार्य बीड जिल्ह्यात केलं. जिथलं काही असं नसल त्यांनी त्या यूट्यूबवरून आपल्या गुगलवरून सर्व माहिती काढून सर्व शासनाला पुरवली. त्याच्याबद्दल मी सर्व परभणीच्या वतीनं व बीड जिल्ह्याच्या वतीनं सर्व आलेल्या लोकांचे व लोक आभार मानतो. तसेच सर्व आमदारांनी जे आम्हाला सहकार्य केलं आहे आणि आमच्या पाहुण्याच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यामुळं सहकार्य केलं आहे. मी एवढंच बोलू शकतो की सगळे आमदारांनी याच्यात उठाव खाऊन त्यांना न्याय मिळवून द्यावा.
हे मोबाईल
तसेच त्या जे एक आणखीन आरोपी नाही सापडलेला तो त्याला पकडून द्यावा, एवढंच मी माझे हात जोडून विनंती सर्वांना करतो. आम्हाला काही भेदभाव करायचा नाही किंवा जातीवाद करायचा नाही. आम्ही जातीवादी नाहीत. आम्ही सगळे आनंदानं बीड जिल्ह्यात नांदतो. माझं बीड जिल्ह्यात जोड हिंगणी हे गाव आहे. परभणी जिल्ह्यामध्ये कर्मभूमी थडीपिंपळगाव येथे मी सरपंच होतो आणि मी सामाजिक कार्य करतो. अंजली दमानिया मॅडमलासुद्धा मी सहकार्य करून त्यांना मदत करतो. एवढं बोलून मी माझं समजा त्यांना श्रद्धांजली अर्पण करून माझ्या या पाहुण्याला न्याय मिळावा एवढंच मुख्यमंत्र्याला हात.
तिकडं.
संतोषभाई देशमुख यांना प्रथमतः संपूर्ण परभणी जिल्हा तसेच आमच्या संभाजी ब्रिगेडतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आजचा जो आपण मोर्चामध्ये मूकमोर्चा होता, पण त्याची सांगता जी आक्रोशानं झालेली आहे की प्रत्येकाच्या मनातली भावना आहे की एक दिवस येईल तो मी बंड करून उठणार आणि शंडांच्या या गुंडांसोबत दंड आमचे झटणार, जर न्याय नाही मिळाला तर. स्वर्गीय संतोषभाई देशमुख यांच्या कुटुंबासोबत आमचं संपूर्ण संभाजी ब्रिगेड असेल, त्यांच्यासोबत सदैव आम्ही राहू. आणि शेवटी मनोजदादा जरांगे यांनी म्हटल्याप्रमाणे जर का दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात असेल आणि जर न्याय मिळत नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे की सर्व आरोपी हे पकडले गेले पाहिजे आणि सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जे कोण असतील आका बाका यांना सर्वांना मोका लावून या आमच्या संतोष देशमुख यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा असे आम्ही परभणी जिल्हा आयोजन संयोजन समिती तसेच आमच्या संभाजी ब्रिगेड परभणीतर्फे मागणी करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद सर. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.